सॉल्व कर, चल फास्ट चला.
सर, आपण 640 चे अवयव पाडू, मूळ अवयव पाडू.
बर. अवयव इथं प्राईम फॅक्टर पाडायचे. ओके, 640. चला, मूळ अवयवाचं मूळ संख्या घेऊन आपल्याला फॅक्टर पाडायचे.
सर.
ओके.
मग टू नी भाग लावू.
ओके, हा, टू न का भाग लावला?
320.
ए टू काय प्राईम नंबर आहे?
तर ते समही नाही आणि मूळही नाही.
दोन का? दोन का?
हो.
दोन. समय नाही, मुळे नाही.
ते काहीच नाही म्हणजे
अरे, काय बोलतोय तू? समय नाही, मुळे नाही.
संयुक्तही नाही आणि मूळही नाहीये.
दोन का?
हो, संयुक्त नाहीये आणि मूळही नाहीये.
अरे दाद्या, हे मूळ संख्या आहे रे दादा, मूळ संख्या आहे रे. नाही आहे मूळ? ए, बोला रे, कोण कोण सांगते मूळ आहे का नाही? सर, समय नाही आणि मुळे नाही. अरे, संयुक्त नाही.
मूळ संख्या दोन.
दोन मूळ संख्या आहे.
दोन.
संख्या आहे.
ऐकतो का? जे ऐकला का?
सर. सर.
बोल.
हो.
एक ही कंपोजिट पण नाही आणि प्राईम पण नाहीये.
आ इसको बोलते, उसको पता है रे, देख. हा, एक रे बाबा, एक लक्षात ठेवा. एकच बोललेलं आहे.
हो.
दोन, दोन भाग, हा, दोन भाग, दोन भाग द्या.
320.
चला, ते बे त्रिक सहा, बे दोन्ही चार.
2 3 6 2 4 0. परत टू ने देऊ.
परत टू ने.
टू वन चा टू.
व टू वन जा, टू सिक्स जा.
एक उरला, टू सिक्स चा 12 आणि झिरो. परत टू ने देऊ.
टू ने परत 12 एट जा 16.
टू एट चा 16 आणि झिरो.
0. टू फोर जा एट.
18.
0.
झिरो. टू टू चा 4 झिरो.
टू फोर जा टू. टू फोर जा टू, ओके, 0. टू वन जा.
टू टेन चा.
टू टेन जा, ओके. टू फाय जा.
आणि टू फाय चा आणि फाय वन चा फाय.
आणि फाय वन. चला रे, इथपर्यंत समजलंय? काय केलं एवढं पटपट पटपट केलंय?
डी.
काय केलं? ए आहे, असं काय केलं रे पटपट? कोणाला नाही समजलं बोल. अर्णव, कळालं का बाळा? आपण दोन भाग देत गेला का? आपल्याला मूळ अवयवामधली मूळ संख्या दोन आहे, दोन ने देत गेलो, जिथपर्यंत गेला तिथपर्यंत भाग देत गेलो. नंतर ही पाच ही संख्या पाच उरली, तिथं पाच ही पण मूळ संख्या आहे. मूळ संख्या म्हणजे ज्या एक व त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला संख्या होतो. इतर कुठल्याही संख्येने भाग जात नाही. एक व स्वतः त्याच संख्येने भाग जातो, इतर कुठल्याही संख्येने भाग जात नाही, त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. तर लक्षात घ्या, किती झिरो आहे? दोन आहेत बघा. एक गुणिले दोन गुणिले एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा दोन कुठे दिसतात बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आहेत. कॅन्सल, कॅन्सल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. अयो, कॅन्सल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. बी मध्ये दिसते पाच पण आहे. ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर आहे. ओके, चला आता काय केलं बघा, काय काय केलंय. दोन दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले ए किती आहे तरी सहा आहेत ना. दोन गुणिले दोन गुणिले आणि पाच. चला टोटल हे असलं उत्तर आपलं. चला सगळ्यांना समजलं? बोला.